सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग? अरे सुंदरी सुंदरी, तुझं नाव काय आहे? तुझं गाव काय आहे ग?
नवरात्रीतील ही दृश्य पाहिली किंवा नऊ दिवस ठरलेल्या साड्या किंवा रंग पाहिले की आपल्या आजूबाजूला नाकं मुरडलेली किंवा हे रंग म्हणजे मार्केट ट्रेंड हो, बाकी काही नाही, आपला धंदा चालवण्यासाठी या बायकांना कुणी सहज मॅनिप्युलेट करू शकतं, अशी तद्दन आणि ठरलेली वाक्य कळत न कळत सहज बोलली जातात. पण खरं सांगायचं तर प्रत्येक स्त्री तिच्या आयुष्यातल्या कोणत्या ना कोणत्या महिषासूर रूपी आव्हानासोबत लढतच असते. कुणासाठी ते रूप म्हणजे समाजाचा विरोध असतो, कुणासाठी पूर्वग्रह, कुणासाठी भीती, पण शेवटी विजय तिचाच होतो. याच महिला म्हटल्या गेलेल्या कल्पना चावलाला आकाशाला मर्यादा नाहीत हे माहीत होतं. पण तिच्या छोट्याशा गावात जेव्हा ती उड्डाणाचं स्वप्न बघत होती तेव्हा याच नाकं मुरडलेल्या समाजाने तिला मर्यादा आखल्या होत्या. मुलींसाठी अवकाश नाही हे तिला रोज ऐकावं लागत होतं, पण तिच्या डोळ्यात आकाश भरलेलं होतं. तिने उड्डाण घेतलं आणि जगाला दाखवलं की कुठल्याही महिलेसाठी अवकाशाचं द्वार बंद नाही. हे फक्त आकाशापुरतंच मर्यादित नाही, तर या धाडसाची साखळी पुढे जमिनीवरही गेली. रेल्वे इंजिनाचा कर्कश आवाज आणि हजारो टनांचं ओझं हे फक्त पुरुषांचं क्षेत्र आहे असं मानलं जायचं. पण नुकत्याच निवृत्त झालेल्या सुरेखा यादव जेव्हा ड्रायव्हिंग सीटवर बसल्या तेव्हा फक्त ट्रेनच पुढे नाही गेली, तर समाजाची विचारधाराही पुढे गेली. प्रत्येक शिट्टीसोबत त्या या जगाला सांगत होत्या की हे काम कोणाच्याही खाजगी मालकीचं नाही. जेव्हा ट्रेन धावत होती तेव्हाच कुठेतरी रॉकेट उडवण्याचं स्वप्न पिकत होतं. इस्रोमध्ये mangala mani पहिल्या महिला शास्त्रज्ञ बनल्या. इथेही बाई म्हणून शंका घेतली गेली. रॉकेट सायन्स आणि तेही बाई. पण याच बाईने बोलणाऱ्यांना दाखवलं, रॉकेटचा मार्ग आकाशात असतो, समाजाच्या चौकटीत नाही. आकाश, जमीन, विज्ञान आणि जे आपल्या रोजच्या जीवनावर परिणाम करतं ते म्हणजे राजकारण. इथेही म्हणायचे की ही आपली पुरुष प्रधान संस्कृती, नेतृत्व म्हणजे पुरुषांचं शस्त्र. पण जेव्हा सुचेता कृपलानी पहिल्या महिला मुख्यमंत्री बनल्या तेव्हा त्यांनी दाखवून दिलं की नेतृत्व ही फक्त शक्तीची गोष्ट नाही, तर ती संवेदनशीलतेचीही गोष्ट आहे. त्यांनी एकाच वेळी कणखरपणा आणि ममत्व यांचा समतोल दाखवला. न्यायालय म्हणजे थंड भिंती, कठोर कायदे, पण इथेही स्त्रीला जागा नव्हती. पण अन्ना चंडी जेव्हा पहिल्या महिला न्यायाधीश बनल्या तेव्हा त्यांनी न्यायासनावर बसून सिद्ध केलं की न्यायाचा आवाज जरी स्त्रीकडून आला तरी तो तितकाच प्रखर असतो. कायदा फक्त कोर्टात नाही तर रस्त्यावरही लागतो. म्हणून किरण बेदी जेव्हा पहिल्या महिला I P S म्हणून रस्त्यावर उतरल्या तेव्हा लोक थोडे घाबरले देखील. पण त्यांच्या शिस्तीमुळे, तुरुंग सुधरवण्याच्या कामामुळे लोकांनी ओळखलं, की पोलीसगिरी म्हणजे फक्त बळ नाही, तर न्याय आणि धैर्याचा समतोल. हे सगळं जरी मोठं वाटत असलं तरी अर्थकारणाशिवाय राष्ट्र उभं राहू शकत नाही. आणि म्हणूनच बायोटेक क्षेत्रामध्ये शून्यातून विश्व निर्माण करणाऱ्या kiren majumdar shaw या समाजासाठी प्रेरणा आहे. त्यांच्या बायोकॉन कंपनीने जगाला दाखवून दिलं की चिकाटी आणि जिद्द असेल तर कुणीही तुमची प्रगती थांबवू शकत नाही. जेव्हा आकाशात उड्डाण घेतलं, जमिनीवर धाव घेतली, न्यायालयात जागा मिळवली, तेव्हा जगातील सर्वोच्च शिखर तरी कसं मागे राहील? bachendri pal आणि poorna malavath यांनी एव्हरेस्ट सर केलं. एका तेरा वर्षाच्या आदिवासी मुलीने एव्हरेस्ट जिंकलं. हे म्हणजे निसर्गालाच आव्हान देण्यासारखं होतं. जेव्हा या महिलांची प्रेरणा सावित्रीबाईंपासून सुरू होते, तेव्हा त्यांच्या या लेकी अनेक पिढ्यांना अंधारातून प्रकाशाकडे नेण्यासाठी पुढे येतात. तर या देवीसाठी फक्त आरत्या नका गाऊ, फक्त दिवे नका पेटवू. प्रत्येक गल्लीत, प्रत्येक घरात, प्रत्येक मुलीत एक अशी देवी आहे जी अजूनही तिच्या संघर्षाला सामोरी जात आहे. तिला प्रोत्साहन द्या, तिच्या स्वप्नांना बळ द्या. कारण आपण देवीला पूजेसाठी फुलं अर्पण करतो, पण खरी पूजा म्हणजे तिच्या रूपातील प्रत्येक स्त्रीला संधी देणं आणि तिच्या आजूबाजूच्या महिषासूर रूपी आव्हानांविरुद्ध लढण्यासाठी तिला बळ देणं. स्त्री शक्तीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि अशाच अनोख्या माहितीसाठी भेट द्या जगाच्या पारावरला. त्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा आणि इन्स्टा पेजला नक्की फॉलो करा.